कर्जत तालुक्यातील भाकरीपाडा येथे पेण तालुक्यातील शेतकरी यांनी जमीन भाड्याने घेऊन कलिंगडाची शेती केली आहे. यावर्षी या शेतकऱ्याने आपल्या शेतात साधारण दहा पेक्षा अधिक किलो वजनाचे फळ होत असलेल्या कलिंगडाची बियाणं आणली आहेत. त्याशिवाय आयशा, सिंबा आणि मंडाली जातीचे बियाणे यांच्या माध्यमातून वीस एकर जमिनीवर कलिंगड पीक घेण्यासाठी शेती केली आहे. गोल्डन तसेच आयशा, सिंबा आणि मंडाली जातीचे बियाणे त्यांनी पेण येथून खरेदी केली आहेत. त्याचबरोबर पंधरा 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 जातीचे युरिया, सुफला खत आणि कीटकनाशकेही खरेदी करून आणली होती. मात्र मागील महिन्यात लागवड केलेल्या गोल्डन जातीच्या कलिंगडाचे शेतात मोठ्या प्रमाणात गवत झाले होते. गवतामुळे कलिंगड वाढीस परिणाम होत असल्याने शेतकरी शरद पाटील यांनी नेरळ गावातील कृषी सेवा केंद्रातून कलिंगडाच्या वाफ्यांमध्ये झालेले गवत मारण्यासाठी कीटकनाशक औषध खरेदी केले होते. त्या औषधाची फवारणी केली असता अगदी दुसऱ्याच दिवसापासून कलिंगडाच्या झाडाची पाने सुकू लागली. आता त्या शेतातील एक एकराहून अधिक जमिनीवर झाडे करपून गेली आहेत. त्यामुळे शेतकरी त्यांनी नेरळ येथे जाऊन कृषी सेवा केंद्राकडे गवत मारण्याचे कोणते औषध दिले होते याचा जाब विचारला. त्यात कलिंगडाची महिन्यांनी फळावर येणारी झाडे कोमेजून गेल्याने मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. आता नव्याने कलिंगडाची झाडे त्या शेतात लावणे शक्य नसल्याने मोठे आर्थिक नुकसान या शेतकऱ्याचे झाले आहे.
आम्ही आता एवढं वर्ष धंदा करतो, दहा पंधरा वर्ष, पण अशा कुठलीच गोष्ट घडली नाही. ही पहिल्यांदा गोष्ट घडली आहे. तर मी हा औषध त्याही मला जेल समजून त्याही मला गॅनिगरचं औषध दिलेलं आहे. त्याच्यामध्ये माझी झाडं आहेत ही अशी जवळजवळ एक एकरमध्ये गेलेली आहेत. हा औषध मी नेरळच्या भोईर करून आणलेला आहे. तर त्यांना मी दोन ते पहिल्या दिवशी आले ते बघायला, तर मी त्यांना दोन दिवस बोलवते, ते काही काही त्याचं उत्तर देतच नाही.
मग तुम्ही या संदर्भात कुठं ग्राहक मंचाकडे तक्रार करणार आहात का, केली आहे?
नाही केली. तर त्याही आमचं जे नुकसान झालं ते ते भरून द्यायचं द्यायला पाहिजे आम्हाला, दुसरं काही नाही आम्हाला बोलायचं. कारण हा आम्ही बियाणं गोल्डनचा लावलेला आहे, मागायचं बियाणं आहे. आम्ही हा बियाणं पेन पेनच्या सह्याद्री पाटीलकरांना आणलेला आहे हा बियाणं. त्याची पूर्ण पूर्ण दहा पंधरा वर्ष झाली जवळजवळ.
हा धंदा किती वर्षापासून करता तुम्ही? मग तुम्हाला त्यातला अनुभव आहे?
आम्हाला अनुभव आहे, पण त्या बाटल्या कशा, त्या जेलच्या बाटल्या आणि ह्या बाटल्या सेम समजून त्यांनी त्याच दिल्या बाटल्या आम्हाला, चुकून चुकीच्या दिल्या बाटल्या. त्याच्यामुळे हा आमचा नुकसान झाला.
कधी आपण मारलेले औषध हे?
हे आम्ही आता मारत हा चौथा दिवस आहे.
किती दिवसांनी सुकले ते?
हे लगेच लगेच दुसऱ्या दिवशी सुकलं.
Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.